Hi friends, welcome back to my YouTube channel. तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तब्येत ठीक नाही आहे, सर्दी झाली खूप. काय करणार, वातावरण खूप थंडीचं चालू आहे इकडं. झोपले होते, आराम करत होते थोडा, का तर सर्दी झाल्यावर नाही का कणकणी खूप येते, काय जास्त बोलू वाटत नाही, जास्त हे करू वाटत नाही. तर आज बाहेर बसले मी, बघा तुम्ही वातावरण, बाहेर बसले, ऊन खूप पडले आणि सईला झोपवले. सई असल्यावर परत गोंधळ करते, मग तिला झोपवलं होतं. तिला पण खूप सर्दी झाली. रात्री एवढी थंडी पडली ना, भरपूर थंडी पडली. आणि आम्हाला एक काम होतं जे जे काल आज करणं खूप गरजेचं होतं. तुम्ही व्हिडिओ बघत राहा, काय सांगेल मी तुम्हाला. तर आम्ही ज्या गोष्टीची वाट बघत होतो एवढ्या दिवस झालं, ती गोष्ट पूर्ण झाली आहे आणि खूप आनंद होतो तुमच्या सगळ्यांचा. तर प्लीज व्हिडिओ एंडपर्यंत बघत जावा, जेणेकरून नाही का की काय मला बोलायचं आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. तर थोडे प्रॉब्लेम होईल, मी सारखी सुरसुर करते, पण काय करणार, सर्दी झाली एवढी. तर नाही का जेवढा मी विचार केलता ना, तुम्हाला खरं सांगते मी, जेव्हा माझी डिलिव्हरी झाली ना तेव्हा पण मला एवढा त्रास झाला नसेल जेवढा म्हणजे माझी सिझरियन डिलिव्हरी झाली आणि खूप त्रास झाला होता मला. मी विचार करते तर मला टेन्शन येतं की नाही का पहिले जे 3 ते 4 दिवस असतात जे आपले हॉस्पिटलमधले असतात, खूप त्रास होतो, खूप टीचर्स खूप दुखतात, टाके खूप दुखतात. म्हणजे मला खूप टेन्शन येत होतं की नाही का, म्हणजे बैलगाडी चालली ते काका आमच्याकडे बघते, ते ते म्हणत असेल काय बघते व्हिडिओमध्ये बोलते, पण टीचर्स जे आपले टाके जे असतात ते एवढे दुखतात, प्रमाणाच्या बाहेर दुखतात. मला खूप टेन्शन येते आता जास्त. तर म्हणजे जे आपली प्रेग्नेन्सी असते, आपलं जे बाळ असतं ते ना फिक्समध्ये ते आपलं बाहेरच येणार असतं. त्याला ना दुसरं कुठले शरीराचा पार्ट म्हणजे शीर म्हणा काय म्हणा जोडलेला नसतं. फक्त एक आपली जी एक नाळ असते तेवढीच बाळाशी जोडलेली असते आणि तो एक बाहेर येण्याचाच पार्ट असतो. तर तुम्ही विचार करा की नाही का जेव्हा आपल्याला बाळ होतं, आपलं बाहेर येतं पोट, जेव्हा आपले टाके घेतात पोटाला, तर जेव्हा आपले टाके घेतात पोटाला तर आपल्याला किती त्रास होतो, किती म्हणजे एक जी वस्तू असते ती बाहेर येण्यासाठीच असते, पण ती जेव्हा बाहेर येते पण आपले जेव्हा टाके जेव्हा बसवतात तर ते आपले टाके किती दुखतात. मग मला एक हाच प्रश्न पडतो की जर आपले सिझरियनचे टाके एवढे दुखत असतील, एवढा आपल्याला त्रास होत असेल, मग आता इथून पुढे ऑपरेशन, एवढं मोठं जे ऑपरेशन होणार आहे त्याचे टाके किती दुखतील, किती त्रास होईल, हाच विचार करत बसले होते मी.
आता एवढं मोठं ऑपरेशन होणार, आपल्या शरीराचा जो पार्ट असतो एक किडनी, ती ती आपल्याला आपली काढणार आहेत. तर मग मी विचार करते की नाही का, तेव्हा आपले पोटाचे टाके तर दुखणारच, विषय नाही तो. पण समजा जी किडनी जी काढतो आपण तेव्हा किती त्रास होईल, किती म्हणजे किती सहनशक्ती लागेल. का तर आपल्या सिझेरियनने आधीच माझं पोट एक वर्षाखालीच माझं ऑपरेशन झालं होतं, सिझेरियन झालं होतं आणि आता एवढं मोठं ऑपरेशन होणार आहे. आणि ऑपरेशनला जास्त दिवस नाहीत फ्रेंड्स. मी तुमच्यासाठी एक गोष्ट शेअर करणार आहे. तर जे की आपले एवढ्या दिवसाचं स्वप्न होतं, म्हणजे माझं होतं, आमच्या घरातल्या लोकांचं होतं की माझ्या मिस्टरांचं ऑपरेशन लवकर व्हावं, तर ते स्वप्न आज पूर्ण होणार आहे. आम्हाला परवा दिवशी, म्हणजे मी परवा दिवशीच व्हिडिओ टाकला, काल व्हिडिओ नाही टाकला. आम्हाला परवा दिवशी 5 वाजता कॉल आला की तुमचे डोनेशनचे सगळे पैसे जमा झालेले आहेत. तर आपले सगळे पैसे जमा झाले, ते आता ऑपरेशनची डेट काढायची आपल्याला. तर ऑपरेशनची डेट काढण्यासाठी माझे मिस्टर रात्री जाणार होते. आज आम्हाला बोलवलं होतं मंडेला, मग माझे मिस्टर आज रात्री जाणार होते. पण काल रात्री एवढी थंडी पडली आमच्या इथं की आम्ही एका रात्रीत मला सर्दी, माझ्या मिस्टरांना, मुलांना, दोघांना सर्दी झाली. तुम्ही बघू शकता आवाजावरनं पण तुम्हाला कळेल. आणि मग माझ्या मिस्टरांचं कॅन्सल झालं रात्री जायचं, पण आम्ही उद्या, म्हणजे मी तर नाही जाणार आहे का तर माझी तब्येत नाही बरोबर, का तर मी थोडे आजारी आहे, मला ताप पण आली आहे, सर्दी झाली आहे. पण आता आपण जे काम करतो आहे ते काम नाही सोडू शकत, ते करावंच लागेल. तर मग असंच आपले डोनेशनचे पैसे जमा झाले तर आम्हाला खूप आनंद झाला. जेव्हा आम्हाला परवा दिवशी कॉल आला खूप आनंद झाला मला. मी तर खूप आनंदी झाले की आता आपलं लवकरात लवकर ऑपरेशन होऊन जाणार मिस्टरांचं. जेवढी मी आनंद आत्तापर्यंत वाटलं की ऑपरेशन कधी होतं कधी होतं, पण आता ती वेळ आली. ऑपरेशनचा दिवस पण आता आपला परवा दिवशी आपल्याला कळेल. का तर उद्या माझे मिस्टर जाणार डायलिसिसला, मग उद्या संध्याकाळी, उद्या दुपारी डायलिसिस करणार आणि मग संध्याकाळच्या गाडीने मुंबईला जाणार आहे ते. आणि मग आपल्याला बुधवारी कळेल की नाही का आपले आपले डेट काय. जेव्हा मला डेट कळेल ना तेव्हा मी तुम्हाला नक्की शेअर करेल. आधी वाटलं की नाही का कधी ऑपरेशन होतं कधी ऑपरेशन होतं, पण आता खूप भीती वाटते. म्हणजे भीती नाही वाटत आहे, जे करायचं आहे आपल्याला त्या गोष्टीची भीती नाही वाटत आहे, पण नाही का मुलांचं, म्हणजे मुलं 2 महिने माझ्यापासून लांब राहणार, मला खूप टेन्शन येतं की मग कसं माझ्या मुलांना सोडून राहू, स्पेशली सईला सोडून कशी राहायची मी, हेच टेन्शन होत चाललं आहे. पण तरीही आता मी निश्चय केला आहे तर मी डगमगणार नाही. आणि कसं आहे, मला माहिती खूप त्रास होणार आहे ऑपरेशनचा, का तर ना मी एका ऑपरेशनमधून गेले, मला माहिती आहे की नाही का आपल्याला टाके किती दुखतात जेव्हा आपल्याला ऑपरेशन कुठलंही झाल्यावर पडतात. मला सहनशक्ती देव देईलच, का तर मी जो पण निर्णय घेतला तो वाईट नाही घेतला आणि मला देव पूर्ण सहनशक्ती देईल की मी ते सहन करेल. का तर एक मला माहिती आहे किती दुखतं, ऑपरेशन कसं असतं. मी आत्ताच एका ऑपरेशनमधनं आले. आता माझं एका वर्षाने म्हणजे एक वर्ष झालं आहे मला ऑपरेशन होऊन आणि आता माझं दुसरं ऑपरेशन आहे. आणि कसं आहे माहिती आहे का, किडनीचं ऑपरेशन मला खूप भीती वाटते एक एक टायमिंगला. पण एक एक टायमिंगला वाटतं की जाऊ दे, आपलं आता सगळं नॉर्मल होईल, आपलं आयुष्य पहिल्यासारखं होईल. म्हणून एखाद्या वेळेस मी गप्प पण बसते नाही का. पण जाऊ द्या, माझे मिस्टर नीट होणार ह्याच्यापेक्षा जास्त आनंद मला कशाचाच नाही आहे. टाक्यांचा ह्याचा त्याचा ते दुखतात, ते नीट पण होत्यात, जखम भरून येते. तर जाऊ द्या, मला जखम झाली ना तर ती जखम नीट पण होईल, पण त्या जखम नीट होईल तर नीट होईल, पण माझे मिस्टरही त्या जखमेपासून नीट होतील आणि आमचं आयुष्य परत नॉर्मल होईल. जेवढ्या अडचणी येतात ते तेवढं सगळं नीट होईल. बस ह्याचीच अपेक्षा करून देवाचा आशीर्वाद घेऊन आमचं ऑपरेशन आता लवकरच होईल, तुम्ही बघालच. तर बास फ्रेंड्स, एवढंच बोलेल मी की नाही का की देवाने आमचं लवकर ऐकलं, आमचे पैसे जमा झाले आणि आता आमचं लवकरात लवकर ऑपरेशन होईल माझ्या मिस्टरांचं. माझे मिस्टर पहिल्यासारखे होतील, बास एवढंच मला पाहिजे होतं. देवाकडनं हेच मागणं होतं. जर वेळेस मी हीच गोष्ट मागत होते देवाला. मी जर सोमवारी देवाच्या समोर फक्त एकच हात जोडून होते की माझे मिस्टर नीट व्हावे, तर टाक्यांचं काही ते नीट होतील, बस खुश आहे मी. तर तुम्ही माझे असेच व्हिडिओ बघत राहा. बाय.